आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने एकसंघ राहून निवडणुकीला सामोरे जा व स्थानिक नेते सांगतील त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल, तेव्हा कामाला लागा असा आदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिला. अमळनेर येथे महाविकास आघाडीच्या वतीने आमदार शिंदे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी आमदार शिंदे यांचे राष्ट्रीय काँग्रेस व शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे निरीक्षक भास्करराव काळे, जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील, महानगराध्यक्ष इजाज मलिक, युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित पाटील, तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, उमेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत निकम तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष डी एम पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक अशोक पवार व आभार प्रदर्शन जाकीर शेख यांनी केले. चोपडा तालुक्यातील अनवर्दे खुर्द येथील शेतकऱ्यांनी अमळनेर शहरातील निम्न तापी प्रकल्प कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी सार्वजनिक प्रयोजनासाठी संयुक्त मोजणीनुसार अप्पर तापी प्रकल्प हतनूरने संपादित करूनही जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना दिलेला नाही. याला तीन दशके उलटली आहेत. जिल्हा भूसंपादन अधिकारी व तापी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता हे शेतकऱ्यांना टोलवाटोलवी करीत असल्याने शेतकऱ्यांनी दोन दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. दरम्यान सदर उपोषणास पाडळसरे धरण जनआंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. अनवर्दे येथील सत्याहत्तर शेतकऱ्यांच्या जमिनी अप्पर तापी प्रकल्प हतनूरकरिता संयुक्त मोजणीनुसार संपादित करण्यात आलेल्या होत्या. सदर जमिनी संपादित होऊन पाटाच्या पाण्याचा लाभ घेतला जात आहे. मात्र संबंधित शेतकऱ्यांना मात्र तीन दशकांपासून संपादित जमिनीचा पारदर्शक व संपूर्ण मोबदला मिळालेला नाही. हातेड खुर्द, बुधगाव, अनवर्दे खुर्द शिवारातील शेतकरी गेल्या तीस वर्षांपासून यासाठी पाठपुरावा करत असून त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्याने या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी उमराव भाऊराव बोरसे हे दहा सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा दुसरा दिवस उजाडला, मात्र संबंधित कार्यालयाकडून कोणतेही सकारात्मक कार्यवाही अजूनही झालेली नसल्याने पाडळसरे धरण जन आंदोलन समितीचे पदाधिकारी सुभाष चौधरी, रणजित शिंदे, रामराव पवार, उर्वेश साळुंखे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन आंदोलनस्थळी भेट देऊन त्यांना पाठिंबा दिला.
तर याबाबत कार्यकारी अभियंता श्री कडलग यांची भेट घेऊन सदर प्रश्नात लक्ष घालून संबंधित शेतकऱ्यांना न्याय देण्याची विनंती केली आहे. यावेळी महेंद्र बोरसे यांच्यासह अन्यायग्रस्त शेतकरी उपस्थित होते.
बोला काका, कशासाठी उपोषणास बसलेत आपण?
अप्पर तापी प्रकल्प असून जळगावमध्ये की चारीच्या कामासाठी ज्या तीस ते पस पस्तीस वर्षापासून जमिनी संपादित झालेल्या आहेत, त्या जमिनींचा मोबदला न मिळाल्यामुळे मी प्राणांतिक उपोषणाला बसलो आहे.
हां.
तर काल कार्यकारी अभियंता, उपअभियंता आले होते. त्यांनी ते माझ्याकडे जे पत्र पाठवले होते ते पत्र दाखवले, परंतु त्या पत्रांवर मी त्यांना जे निवेदन देऊन सविस्तर सांगितलेलं आहे, जे सतरा मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांवर तुम्ही अभ्यास करून मग माझ्याशी बोला, असं त्यांना मी उत्तर दिलेलं आहे. आणि जोपर्यंत हे चारीच्या कामासाठी संपादित झाले जमिनीचा पारदर्शक परिपूर्ण मोबदला मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही.
मोबदला.
महाराष्ट्र राज्यात तालुकास्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येत असून गाव करील ते राव काय करील ही म्हण साध्य करून गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी गावातील सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा असे आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला बालकल्याण विभागाचे हेमंत भदाने यांनी अमळनेर येथे तालुकास्तरीय कार्यशाळेत केले. यावेळी गटविकास अधिकारी एन आर पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या जयश्री पाटील, गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, उपविभागीय अधिकारी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे डी डी पाटील, बालविकास प्रकल्प अधिकारी प्रेमलता पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हेमंत भदाने यांनी समृद्ध पंचायत राज अभियानात तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींनी सहभाग घ्यावा व आपल्या गावचा विकास साध्य करावा असे यावेळी सांगितले. दरम्यान यावेळी अमळनेर तालुक्यातील आठ ग्रामपंचायत गांधली, उदयनगर, कळमसरे, दहिवद, सुंदरपट्टी, जैतपीर, पिंपळी प्रगणेज, पिंपळे खुर्द येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी यांना I S O मानांकन देऊन गौरविण्यात आले.